सो मंडळी, DBSची नजर लागली ॲज युजल आणि मला सेकंड पार्ट इथे अपलोड करायला लागत आहे, बट काही हरकत नाही. सविताला एकदम स्पेशल स्पेशल फुटेज मिळालेलं आहे असं समजूया and enjoy the rest of the podcast here. आणि आता last but not the least, जे मी तुम्हाला सांगितलं होतं, तर आपलीच एक सबस्क्रायबर आहे सविता सावंत, ह्यांनी मला DBSकडनं विशेष आल्या असत्या तर त्या कशा असत्या ह्याचा एक स्क्रिप्ट दिलेली आहे, तर मी त्याची मिमिक्री करून दाखवणार आहे. So let's start with the surprise element. So मावसाड स्वतःलाच घोडं लावून जीजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आहे. भामटी वायटीच्या पैशातून आणलेल्या टोमॅटोचं सार करून जीजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा. बोचुमन सगळ्यांना वेक्का विक्की विक्कू विक्की वक्का विक्कू करत जीजीला मला काही नको आहे विक्की वक्का विक्कू विक्की वक्का विक्कू करत जीजीला सगळ्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विक्की वक्का विक्कू. नेक्स्ट आहे आपली बोंबल. आज खरंच नवीन दिवसाची नवीन जोमाची सुरुवात करून दरवाजा उघडते. जीजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते झुरका मारून. बोंबलला लगेच फॉलो केलंय घारीने. शेटन शेटन बघा ना, जीजीचा आज वाढदिवस आहे, आपल्या अमेरिकेत असायला हवी होती ना, पण जाऊ दे, इथून आपण अमेरिकेतूनच जीजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या अमेरिकेतून आमच्या दुबईच्या जीजीला खूप खूप शुभेच्छा. पक्या जीजी बाळाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. <laughs> झमुरा चार चार नॉर्वेजच्या थाल्या लावून कालू खाजुर्डी टॉम अँड झेंडूक झाई काकांना सोबत घेऊन जीजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बरखा आमच्या अंडू पंडू गुंडूकडून जीजीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिशी, तर आज जीजीचा वाढदिवस आहे आणि खूपच सुंदर अशा जीजीला सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. खाजी, तशी तर मी मुलखाची आळशी बाई आहे, तरी वेळात वेळ भेटूनच गेला. शेवटी जीजीला खूप खूप शुभेच्छा प्रगट दिनाच्या. चड्डी किचन क्लीन करता करता चड्डी घालून जीजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा.
Funny. And yes, and yes, and yes. Hey beautiful, जीजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. And yes, and yes, and yes.
फुगी दात विचकून. ए ढाबी, जीजीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चिमाईचं मी स्वतःच ॲड करते. अगं बाई, आज तुझा वाढदिवस का? खूप खूप शुभेच्छा बाळा तुला. असंच त्या डुकऱ्याला ना सोलून काढत जा बाई, खूपच ना नुसता चिखलात लोळत असतो, नुसता वैताग देतो अक्षरशः. काय रे ढबी, विश केलंस का तू? कांच्या चिनाद टिंडी. श्री स्वामी समर्थ. जीजीला स्वामीमय शुभेच्छा वाढदिवसाच्या.
आता एवढ्या सगळ्या जणी आल्यात तर मग पकोडेबाई कशा मागे राहतील? तर जीजीला त्यांच्या पूर्ण 10K सबस्क्रायबरसाठी जेवणाचा मेनू मी एकटीने करून वाढदिवसाच्या अजब गजब शुभेच्छा देते. Happy birthday. बुचडावाल्या चवयत्री ताई चविता लिहित आहेत, तर थोडा वेळ लागेल. त्यांचे चविता लिहून झाल्यावर त्या पाठवतील शुभेच्छा, मग आपण त्यांच्या शुभेच्छा. आता बुचडा थोडा खाली आला आहे, त्याच्यामुळे थोडं अँटीना खाली आल्यामुळे सुचायला वेळ लागतो आहे. आणि आपली आगाऊ मैना, कारण मैना तर जरा जास्तच आगाऊ आहे आणि वयाच्या मानाने जरा जास्तच पोक्त झालेली आहे, त्याच्यामुळे तिच्या शुभेच्छा पण तिच्यासारख्याच पोक्त शुभेच्छा आहेत. ॲक्च्युली मला काही जास्त माहिती नाही आहे. डॅडींनी सांगितलं की जीजीला वाढदिवसाच्या कोणतरी आहे तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, तर जीजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा. सो that's it. आणि that's it म्हणजे इतकं सोपं नाही आहे हे सगळं, तुम्ही विचार करू शकता. हश असं झालेलं माझं. पण और आने दो, और आने दो, और आने दो, हाव काही संपत नाही. आणि अशा सुंदर सुंदर शुभेच्छा आणि इतके सुंदर सुंदर लोकं जोडली गेली असतील तर कसं काय व्हायचं बाबा, काय रे देवा. आणि बाय the way मला एक कॉमेंट आलेली की तू काय काय केलं दिवसभरात, तर मी दिवसभर हेच रिप्लाय आणि सगळ्यांचं वाचून वाचून परत परत माझे अश्रू थांबवत होती, पुसत होती आणि रिॲक्ट करत होती. आणि ह्याच्यात माझा पूर्ण दिवस गेला आणि मी काहीही दिवसभरात काम केलं नाही, ना कसलं ऑफिसचं काम, ना घरचं काम, ना पॉडकास्ट, काहीही नाही. आणि गिफ्ट्स घेतले नवऱ्याकडनं, ब्रेकफास्ट, लंच, डिनर तिन्ही बाहेर केलं आणि मस्त मज्जा केली. खूप छान दिवस खूप छान गेला आणि खूप ब्लेस्ड असल्याचं फिलिंग मिळालं. आणि आता परत नव्याने नव्या जोमाने सुरुवात तुमच्या आशीर्वादासहित आणि तुमच्या बरोबरीने. Thank you, thank you so much. I hope तुम्हाला हे पॉडकास्ट व्हॉटएवर जे काही आहे ते आवडलं असेल. आणि उद्या आपण भेटूया. बहुतेक उद्या 2 पॉडकास्ट येतील. आजचं जे आहे ते आता मला उद्या आणावं लागेल. So see you tomorrow. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मासलामा.